आता मी जेवतो, तुम्ही जेवाय नाही तर माय खाय.
नमस्कार, तुमचे सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे श्री गणेश चतुर्थी आणि आज आपल्या इथे गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तुम्हा सर्वांना श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे गणपतीचा पहिला दिवस आणि आजच्या या पहिल्या दिवसाचा मी संपूर्ण व्लॉग करणार आहे. तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आता सध्या गणपती बाप्पाची पूजा सुरू आहे आणि आता थोड्याच वेळात आरतीसुद्धा होणार आहे. तर चला जाऊया.
श्रवाग्नि भवति चतुर्थ्यामनश्नं जपति स विद्यावान् भवति इत्यथर्वणवाक्यं ब्रह्माद्याचरणं विद्यात्.
हा, मग तसं सांग.
काका दे जा डबा ने जवळ जवळ डबा नेवाचा ए.
तिकडे तिकडे.
घे घे घे. नाही आहे. म्हणजे
बाप्पा आलेला आमच्या इथं गणपती बाप्पा आलेला आहे.
चालू कर, आता बोला.
सर्वांनी बघायला या, सर्वांनी बघायला या.
आता काय, आता आम्ही जेवतोय.
आता मी जेवतो, तुम्ही जेवाय नाही तर माय खाय.
नाही तर उपाशी राहाल.
नाही तर उपाशी राहा, नाही तर उपाशी नाही.
पाया पडलास?
हो, आम्ही पडलो.
कधी पडलास?
आता.
नाही पडलास.
आधी मगाशी बे पप्पा दे ना चटणी.
ए,
दादा धर धर.
घ्या.
दादा दे ना मला. दादा पटकन दे मला.
हे बघ पैसे भेटले. कुठे ये पैसे दाखव.
चला जेवायला, चला जेवायला. दाखव पैसे, दाखव पैसे, दाखव.
आपले पैसे आपले हाऊजी खेळायला. हाऊजी खेळायला एवढंच पैसे मिळते. मी माझ्या मामाकडे 500.
येस शिव.
हे बघ, हे बघ, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 पैसे. अरे आधीच तुझ्याकडे 10 आहे. ए शिव तर खेळशील.
तर आता वाजले 4:30 आणि आता आम्ही चाललोय महाडला. तिकडेच आजचा दिवस आम्ही वस्तीला राहणार आहोत. तर निघाले यात आम्ही चौघ जण चाललोय. आता वाजले 7:30 आणि आम्ही 4:30 वाजता निघालेलो आणि आता आम्ही पोहोचलोय महाडला. हे सर्व रबर बँडचं डेकोरेशन आहे. एकूण 5000 रबर बँडनी गणपतीची सजावट केलेली आहे बघा.
सेल्फी चांगला येतो असं नाही चांगला पण सेल्फी चांगला येतो हो.
हॅलो, आम्ही जेवायला बसलो.
जेवायला बसलोय आणि इकडे
आहे ना मोबाईल.
हॅलो.
राम राम नारायण वासुदेव हरे.
इकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या
परत परत.
चहूकडे हाय, जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
49.
वा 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 वा.
किती झाले तुझे? 79.
79.
बाबा बोल.
बघा कोण.
79.
तर आता वाजले तर रात्रीचे 3:15 आणि आजच्या या दिवसाचा लॉग मी आता इथेच एंड करतोय. तर भेटूयात पुढच्या लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.